News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर. शोध नव्या अस्तित्वाचा.
मुंबई आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मुंबई आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा. खाली करा. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचे. शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, खट्टर सरकार. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. नळ हाय दारात, पाणी नाही घरात. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. खुर्च्या खाली खाली करा. पाणी द्या, पाणी द्या. नाहीतर खुर्च्या खाली करा. पाणी द्या, पाणी द्या. नाहीतर खुर्च्या खाली.
शिवडी विधानसभा क्षेत्राचे आमदार अजय चौधरी यांच्या नेतृत्वाखाली एफ दक्षिण विभाग कार्यालयावरती हंडा मोर्चा काढण्यात आला. ऐन सणासुदीच्या काळात प्रचंड पाणी टंचाई भेडसावत असल्याने मोठ्या संख्येत नवरात्रीच्या काळात नवदुर्गा या रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. सततच्या होणाऱ्या पाणी टंचाईमुळे महिलांचा एकच आक्रोश पाहायला मिळत आहे.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. आमच्या सरकारचं करायचं काय? पाणी द्या, पाणी द्या.
काय झालं, गेल्या दोन तीन महिन्यांपासून पा तीव्र पाणी टंचाईची समस्या इथे भेडसावते. या संदर्भात राहुल नार्वेकरांच्याकडे दालनात एक बैठक झालेली आहे, ज्याच्यामध्ये हायड्रोलिक इंजिनियर होते, जल अभियंता आणि त्यांची अख्खी टीम होती. त्या बैठकीमध्येच या विधानसभेमध्ये कुठे कुठे पाणी कपात आहे किंवा पाणी येत नाही, पाणी तुटवडा आहे, याची सगळी यादी मी दिली होती आणि त्यांनी आठ दिवसामध्ये ह्याच्यावरती मार्ग शोधतो असे उत्तर दिलं होतं जल अभियंत्यांनी आणि आदेश दिले होते राहुल नार्वेकरांनी की तातडीने याच्यावर कारवाई करा. पण मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या विधानसभेच्या अध्यक्षांचे देखील या आदेश मानले नाहीत आणि हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मग ते आदेश कोणाचे पाळतात? मग आमचं म्हणणं असं आहे की आदेश फक्त नगरविकास खातं ज्यांच्याकडे आहे त्यांचेच आदेश पाळतात आणि बाकीच्यांचे आदेश पाळत नाहीत. आणि हे जाणीवपूर्वक हा तुटवडा निर्माण केला गेलेला आहे. जिथे जिथे विरोधी पक्षाचे आमदार आहेत तिथल्या जनतेमध्ये तीव्र असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो असं आमचं ठाम मत आहे. त्यामुळे जनतेमध्ये तीव्र असंतोष जो निर्माण करताय, जनता तुमच्या तोंडचं पाणी पळवल्याशिवाय राहणार नाही हे तुम्ही ठाम बाळगून राहा. तुमच्या तोंडचं पाणी पळवलं. पण ही पद्धत होत नाही सुडाचे राजकारण करण्याची, कारण शेवटी हे पक्षाचं राजकारण नाही आहे. आपली बांधिलकी जनतेशी आहे. जनतेला सुविधा द्यायला पाहिजे, जनतेला पाणी द्यायला पाहिजे. आम्हाला निधी देत नाहीत, आमच्या येथील जनतेला नागरी सुविधा कशा मिळ न मिळतील याचे ते पालकमंत्री सातत्यानं प्रयत्न करतात. असं सुडाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये कधी कोणी पाहिलं नसेल. आता हे करत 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 ते पाण्यावरती आले. ठीक आहे, घोडा मैदान जवळ आहे, इथली जनता तुमचं पाणी काढल्याशिवाय राहणार नाही एवढं लक्षात ठेवा.
तुम्ही तुमचा प्रश्नच बरोबर होता, कारण टी जे रोड जो शिवडीचा अर्धी लोकसंख्या ही टी जे रोडवर आहे आणि या टी जे रोडचा जो सप्लाय आहे तो संध्याकाळी साडेचार ते सात वाजेपर्यंत आहे, परंतु गेल्या कित्येक दिवसामध्ये ही सप्लायची वेळ बरोबर पाळली जात नाही. म्हणजे साडेचारला जो सप्लाय चालू होणं गरजेचं आहे तो पावणे पाचला सप्लाय चालू केला जातो आणि तो सप्लाय सात वाजेपर्यंत होणं गरजेचं आहे, पण पावणे सातला सप्लाय तो बंद केला जातो. अशा रीतीने कृत्रिमरित्या अर्धा तास शॉर्ट सप्लाय दिला जातो आणि जो दिलेला सप्लाय आहे तो देखील कुठेतरी चाळीस सप पाऊंड प्रेशरने जो सप्लाय व्हायला पाहिजे तो छत्तीस पाऊंड प्रेशरने होतो आहे आणि ह्या दो दोन्ही गोष्टी त्या प्रशासनाच्या चुकीमुळे होत आहेत. हे आमच्या निदर्शनाला आल्यानंतर आम्ही या संदर्भात आज मोर्चा काढलेला आहे आणि आताच महेश पाटील साहेब जे सहाय्यक आयुक्त आहेत या एफ साऊथचे, त्याचप्रमाणे वॉटर डिपार्टमेंटचे deputy executive officer, A E, sub engineer सगळे या बैठकीमध्ये होते आणि या बैठकीमध्ये त्यांनी चार दिवसाची वेळ मागितलेली आहे आणि या दोन्ही समस्यांवरती या चार दिवसामध्ये मार्ग काढला जाईल अशी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि खरंच या दोन्ही समस्येवर मार्ग काढला तर मात्र टी जे रोड आणि जकेरा बंदरमधली जी पाणी टंचाई आहे ती पाणी टंचाई संपुष्टात येईल आणि लोकांना मुबलक पाणी मिळेल. धन्यवाद.
गेले पंधरा दिवस परत शिवडी विधानसभेमध्ये पाण्याची खूप टंचाई आहे, त्यामुळे सामान्य नागरिक त्रस्त झाले होते. चौधरी साहेबांनी अधिकाऱ्यांकडे फॉलोअप घेऊन सुद्धा अधिकाऱ्यांनी काही ऐकलं नाही. हे प्रशास प्रशासक हे त्यांचं असल्यामुळे हे दबाव टाकत आहेत, काही ऐकत नाहीत. म्हणून आज या ठिकाणी फक्त शिवसैनिक नाही तर सामान्य महिला, सर्व पक्षाच्या महिला या ठिकाणी जमा झालेल्या आहे आणि त्यांनी जर या नवरात्राच्या नऊ रागिनी काय असतात हे या चौधरी साहेबांच्या नेतृत्वात दाखवून दिलेलं आहे. आणि त्यांनी जर पाणी नाही दिलं तर चौधरी साहेबांनी या रणरागिणी आपल्या हा या महानगरपालिका टाळ राहणार नाही.
आपले अजय चौधरी साहेब, आम आपले माननीय आमदार अजय चौधरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा हंडा मोर्चा काढलेला आहे आणि हा तीन महिने हा पाणी पुरवठा सुरळीत होऊन सुद्धा
आणि तरी हे पाणी पुरवठा का पाणी कपात या एरियात तिकड म्हणजे प्रत्येक आमदारांकडे सगळेजण यायचे की बाबा पाणी कपात आहे. आमदारांनी पाईप लावून जुनी पाईप लावून बदलून नवीन पाईप लावून बदली केली तरीसुद्धा पाणी पुरवठा सुरळीत होऊ शकला नाही. का ते सम हे झालं ते बघायचं होतं, तरी पण आमदार आमचे बघून सगळं काम सुरळीतपणे करत होते. महिलांना पूर्ण हे देत होते की मी पाणी पुरवठा क-, त्याच्यासाठी चेक करत होते. बी एम सीमध्ये येऊन सुद्धा त्यांनी पूर्ण राहुल नार्वेकरांबरोबर सोबत त्यांनी बैठका घेऊन सुद्धा तीस बैठका बैठक पत्रकं देऊन सुद्धा ह्या लोकांनी या जातीने लक्ष मुद्दाम दिलेलं नाही. आणि पाणी पाणी आता पाणी पुरवठा धन धरणं भरली आहेत, पावसाळा चालू आहे, परत धरणं पाणी पुरवठा खराब, हे सुद्धा पाणीसुद्धा खराब येत आहे. महिलांचा त्याच्यासोबत सुद्धा त्यांनी सुद्धा जातीने लक्ष देत नाही आहेत ते, कारण ते आता बघा सूक्ष्म जंतू हे ते सगळं येऊन सुद्धा पाणी तर पियाचं सोडाच, दूषित पाणीसुद्धा सोडताय हे करतायत, ते सुद्धा तुम्ही जातीने लक्ष द्या, दिलं दिलं नाही आहे त्यांनी. आणि हे आता आम्ही आमदार चौधरी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा हंडा मोर्चा काढलेला आहे. आणि हा नऊ दुर्गा आम्ही नऊ रात्र नऊ रात्रीच्या ह्याच्यामध्येच नऊ रणरागिणी आम्ही ह्या याच्यामध्ये मैदानात उतरलो आहोत. बी एम सीला जागा जागा करण्यासाठी बी एम सीला जागा आम्ही पंचवीस वर्ष आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या याच्यामध्ये आम्ही होतो, पण कधी आम्हाला हा पाणी पुरवठा कधी आम्हाला हा त्रास झाला नाही, कधी हा आमचा हंडा मोर्चा कधी असा आला नाही. पण आता आम्हाला हा हंडा मोर्चा ह्या यांच्या ह्याच्यात काढावा लागत आहे.
आमदार अजय चौधरीच्या नेतृत्वाखाली शिवसेने सर्व पक्षाच्या महिला ह्या सगळ्या सगळ्या हंडा मोर्चा घेऊन उतरल्या आहेत. तर का का उतरले आहेत? पाणी नाही भेटत. धरण पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण धरण भरलं, पण ह्या मिंदे सरकारनी इथे इथे पाण्याबद्दल खूप खूप म्हणजे खूप हे करून टाकलेलं आहे. आणि ह्या मिंदे सरकारचा ह्या हे लोक अध्यक्ष बी एम सीवाले हे का ऐकतात? आम्हाला महिलांना गोरगरिबांना पाणी का कमी भेटतं? का कारण का हे आता पुढे इलेक्शन यांचं येत आहे ना, ह्याच्यामुळे यांना हां इलेक्शन येत आहे म्हणून ऐका, ह्या सगळ्या रणरागिणी ह्या सगळ्या उतरलेल्या आहेत, हंडा घेऊन मोर्चासाठी उतरलेल्या. आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे. पान दारात आहे नळ, पण घरात नाही पाणी. मोठ्या भव्य इमारतांना पाणी आहे, टावरला पाणी आहे, पण हे गरीब गरीब झोपडपट्टी आहे त्यांना पाणी का नाही आहे? आणि मतदान आम्ही मत मत हे आहेच ना, मतदान आम्ही करतो, मतदान आम्ही करतो. ह्या मोठ्या मोठ्या इमारतवाले उतरतात का? नाही उतरत नाहीत ना. त्यांच्याकडनं काय भेटतं? पैसा भेटतो त्यांच्याकडनं. आमच्याकडनं पैसा भेटत नाही, पण आमच्याकडनं मतं भेटतात, आमच्याकडनं मतं भेटतात त्यांना. पण त्यांचं काहीतरी त्यांनी राखा. ह्या लोकांचं अजिबात ऐकू नका. आम्हाला पाणी पाहिजे, आमच्या ह्या गोरगरीब महिलांना पाणी पाहिजे.
आज या ठिकाणी आम्ही अजय चौधरी यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढलेला आहे. आम्हाला पाण्याची खूप टंचाई आहे. तीन महिने झाले सर्व तलावे भ भरलेली आहेत, तरी पण आम्हाला पाणी नाही आहे. मग हे का पाण्याचं असं का होतंय? आम्ही पाण्याला जायचं कुठे? सणासुदीतून प्रत्येकजण बाई जर हंडा घेऊन बाहेर पडली पाणी भरायला, दोन दोन तास पाण्यामध्ये गेले तर आम्ही घरचं जेवण घर जगायचं कसं? बाई ज घरकाम करते, घरकामाला जाणार कशी पाय बाई?
हा मग मग ह्या हा पाण्याचा विचार करा आणि आम्हाला पाणी द्या.
आता मोर्चा म्हणजे आमचे दोनशे दोन शाखेचे आणि पूर्ण एरियाचे आमदार अजय चौधरी साहेब यांनी हा मोर्चा काढला आहे. कारण का त्यांनाच खरी कीव येते आमची. कारण आम्ही महिला किती दिवस पाण्यासाठी तडपतो. घरात दिलाय नळ पण त्याला एक पाण्याचा थेंबसुद्धा येत नाही, पाणी नाही. आज नवरात्रीचे दिवस, सण आले, दसरा आलाय आणि घराचा पाण्याचा थेंबसुद्धा नाही. काय काय करायचं सर्व महिलांनी? आणि पाणी जरी भरून ठेवलं चार चार दिवस तरी त्या पाण्यामुळे आम्हाला निर्दोष पाणी होते, पाणी खराब होते, त्यात जंतू येतात आणि नियमित पाणी हे लोक सोडत नाही. आमची मुलं बाळं पण आजारी आहेत, बाहेरचं घाणेरडं पाणी पिऊन सगळ्यांना ताप, थंडी, जुलाब झाले आहेत. काय करायचं सांगा? म्हणून या पाण्यासाठी आम्ही निषेध केला आहे आणि या पाण्यासाठीच आम्ही या सर्व महिला रणरागिणी सगळ्या उतरलेल्या आहेत.
उतरले.
त्यांचा जरा विचार.
खूप आम्हाला सर्वांना प्रॉब्लेम आहे. महानगरपालिकेचे सगळे कर्मचारी येऊन गेले, त्यांनी पूर्ण नळाची पाईपलाईन पूर्ण चेक करून गेले, बदलून गेले, नवीन पाईपलाईन बसवली, तरी पण आम्हाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. तर त्याबद्दल इथे आम्ही अजय चौधरींच्या नेतृत्वाखाली सर्व कात्रादेवी आदर्श वसाहती सोसायटीमधील सर्व महिला त्यांच्या नेतृत्वाखाली इथे आम्ही पाणी मोर्चा घेऊन आलो आहे.
कात्रादेवी आदर्श वसाहत सोसायटीमधून आमच्या महिला इथे आलेल्या आहेत आणि नवरात्रोत्सव पण चालू आहे सध्या आणि उपवास पण आहेत महिलांचे. पण आमच्याकडे सध्या पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. आमची सात माळ्यांची बिल्डिंग आणि आमच्या सातव्या माळ्यावर तर पाणी येतच नाही आहे. बी एम सीवाले रोज येतात, रोज सतत बारा वाजेपर्यंत असतात, पण काही त्यांचा उपयोग होत नाही. येतात, चेक करून जातात आणि सांगतात येणार येणार पाणी, पण पाणीच येत नाही. अतिशय बिकट परिस्थिती आहे आमच्या सातव्या माळ्यावर आणि त्यांची फॅमिलीज पण भरपूर आहे. मग आज आम्ही इथे आलो आहोत की अजय चौधरींच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे आलो आहोत. आमचे उपवास चालू आहेत. आज आम्ही इथे हंडा मोर्चा घेऊन आलो आहोत आणि हे सगळं मिंधे सरकारचंच काम आहे. आता टॉवर्समध्ये सुद्धा पाणी येते, असा धबधबून वाहत आहे टॉवर्समध्ये, सगळ्या टॉवर्समध्ये पाणी आहे, पण सगळीकडे पाणी कपात आहे. तर मला असं म्हणायचं टॉवर्समध्ये पाणी आहे, मग आमच्याकडे पाणी काय येत नाहीये? सगळ्या ठिकाणी पाणी येत नाहीये, तर काय करायचं? यासाठी यासाठी आम्ही आता इथे आलेलो आहोत हंडा मोर्चा घेऊन.
मोर्चा आहे हे खरोखर महिलांसाठी एक खरोखर एक चांगली मागणी आहे की आज घरोघरी पाणी येत नाही आहेत, महिलांना त्यापासून किती त्रास होतो, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही काय. आणि चौधरी साहेबांकडे आतापर्यंत जवळजवळ चौदा हजार लोकांचे कंप्लेंट गेलेले आहेत. मी स्वतः बी एम सीला कंप्लेंट केलेली आहे, तरी पण आम्हाला पाणी येत नाही. आमचा एक छोटासा हॉल आहे, भावसार हॉल, त्या ठिकाणी आम्हाला पाणी मिळत नाहीत आणि तिकडे साखरपुडा लग्नसराई ह्या पण गोष्टी होतात, तिकडे आम्हाला पाणी मिळत नाही आहे. आम्ही आज गेली पंधरा दिवस तिकडे टँकरने पाणी मागवतो आहे. टँकरचा दर पाच हजार रुपये एका वेळेला आमचा जात आहे. हे आमचा जीव जळते आहे की आज या ठिकाणी पाऊस एवढा पडून देखील आज आम्हाला ह्या परेल विभागामध्ये पाणी मिळत नाही. आणि अजय चौधरीने हा जो पाऊल उचलला आहे, खरोखर जनतेसाठी हा चांगला पाऊल उचललेला आहे आणि अजय चौधरींना आम्ही संपूर्णपणे साथ देणार आहोत.